एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडून पंढरपूर मंगळवेढ्यासाठी उमेदवारी जाहीर झालेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना ऐनवेळी माढ्यातून विधानसभेची निवडणूक लढवावी लागली. ऐनवेळी उमेदवारी जाहीर होऊन अभिजित पाटील यांनी माढ्यातून बाजी मारली. मात्र पंढरपूर मंगळवेढ्यातील जोडलेल्या कार्यकर्त्यांमुळे त्यांचा जीव अजूनही मतदारसंघात अडकल्याचं दिसून येत आहे. आमदार अभिजित पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करणारे फलक मंगळवेढ्यात लावले आहेत. त्या माध्यमातून आमदार पाटील यांनी आपल्या हक्काच्या मतदारसंघात संपर्क राहील याची दक्षता घेतली आहे. याशिवाय अर्थसंकल्पीय अधिवेशनात अभिजित पाटील यांनी पंढरपूर मतदारसंघातील प्रश्नही विधानसभेत उपस्थित केले होते. त्यामुळे माढ्यातून जिंकलेल्या अभिजित पाटील यांनी पंढरपूर मंगळवेढ्यात हातचा राखून ठेवण्याचा प्रयत्न चालवल्याचं दिसून येत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमातून अभिजित पाटील यांची पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. पाटील यांनी मतदारसंघात दोन ते अडीच वर्ष संपर्क मोहीम राबवली होती. पंढरपुरातून आमदार व्हायचं असा चंग बांधलेल्या अभिजित पाटील यांनी मंगळवेढ्यात जोरदार मोर्चे बांधणी केली होती. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी मंगळवेढ्यात जोरदार साखर पेरणी केली होती. अनेक कार्यक्रमाला हजेरी लावून आर्थिक रसदही पुरवली होती. मात्र राजकीय घडामोडीत पाटील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून त्यांना माघार घ्यावी लागली आणि त्यांनी शेजारच्या माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी स्वीकारली आणि त्या निवडणुकीत त्यांनी बाजी देखील मारली.